नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोची आजची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव समजतील. तर आज वार बुधवार, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण नेहमीप्रमाणे आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक थोडी वाढलेली पाहायला मिळाली, त्याचबरोबर बाजारभावात थोडी घसरणही पाहायला मिळाली. आज बाजारभाव एक नंबर मालाला क्वालिटीनुसार चारशे ते पाचशे इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर माल म्हणजेच मीडियम माल हा क्वालिटीनुसार तीनशे ते चारशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर तीन नंबर क्वालिटी म्हणजेच गोल्टी माल हा शंभर ते दीडशे इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर आज ग्रेडिंग केलेला माल म्हणजेच प्रतवारी केलेला माल, चकाकी असलेला माल आज मार्केटमध्ये पाहायला मिळाला. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असा क्वालिटी असलेला माल आज पाहायला मिळाला. अशी प्रतवारी केलेला आज माल पाहायला मिळाला. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा.